काय लोक शेतकऱ्यांनी सांगितलंय 900 रुपये जायले, आता धरले लावून 900 रुपये, 900 रुपये लावून धरले.
डायरेक्ट. हां,
आता या परी विचारीन 900 ना करायचं काय आता?
<laughs> आता काय चालू आहे? आता काय मागताय?
आता मागते 700, 600, 650.
डायरेक्ट अरे पडीचं रूप घेतलं.
तर 900 रुपयानं माल पहिल्यांदा खाली केले ना, आता काय घ्यायला काय झालं आता?
अचानक जास्त आवक झाली असं वाटतंय.
कसली आवक आली? दोन वेळा दोन लाईनी चालू आहे फक्त सहा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 17 सप्टेंबर 2024 आणि संध्याकाळचे 6:30 वाजले आणि आज काय मार्केट आहे बघू. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि टाइमपास नाही करता डायरेक्ट जाऊ मार्केटमध्ये आणि पुढे कंटिन्यू बघत राहा काय मार्केट आहे, काय सिच्युएशन आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. तर आज 3 लाईन आहे मित्रांनो. संध्याकाळी आवक वाढलेली जरा आणि 6:30 वाजून गेलेले. तर असं सिच्युएशन आहे मार्केटचं आज. जवळपास 3 लाईनी चालू आहे आत्ता तरी. ही दुसरी लाईन आणि ही अर्धी तिसरी लाईन चालू आहे. तर असं सिच्युएशन आहे मार्केटचं, म्हणजे आवक भरपूर आहे. तर भाव काय आहे तो बघू आता पुढं जाऊन. काय भाव चालू आहे आप्पा आज?
हा, आज ना 850 पर्यंत होते.
भाव काय चालू आहे आज? तुमचं काय मागितलं?
आमचं आता एक्सपोर्टचं 850 खाली होईल, लोकल राहिले.
लोकल किती कॅरेट आहे? थोडे आहे का?
11च कॅरेट आहे.
11. एक्सपोर्ट कोणती व्हरायटी?
आर्यमान.
अरे वन. आणि लोकल
हे आर्यमानच.
लेट प्लॉट आहे का? 2 प्लॉट होते का?
दोन प्लॉट होते.
2 प्लॉट चालतंय. आज संपत आला का मला तर लोकल येतो.
हा हा, संपत आलाय
किती लावेल होता तो?
तो. 30 गुंठ्याच्या आसपास होता पहिला.
30 गुंठे. किती निघाला ॲव्हरेज
हा, आवरेज नाही बसलं काय, 600 कॅरेटच्या आसपास निघालं.
फक्त 30 गुंठ्यामध्ये? खर्च किती आला होता मग?
खर्च लय मोकार होईल.
वसूल नाही झाला का या प्लॉटमध्ये?
नाही, काय तोंडाला तोंडच मिळालं.
हो, पुढच्या प्लॉट हे पुढच्या प्लॉटमध्ये होऊ शकतो रेट जर वाढले.
वाढले तर आताच इथं चालू चालू इतक्यात 800 गेले तर इतक्यात आता 500 600 जाऊ राहिले.
हां, लोक एक्सपोर्टला का लोकलला का मग चालतंय.
हा, नाही लोकल नाही पण.
कुठले म्हटले?
नांदुर्डी.
नांदुर्डी. चालतंय. काय भाव मागताय मित्र आज?
मागा ते 700 725 पर्यंत.
कोणती व्हरायटी?
अरे माने.
अरे मान. किती दिवस झाले चालू?
चालू झाले, महिना झाला.
महिना. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
पाला आवरला.
आवरलाय का? किती दिवस चालेल का आयडिया?
अजून 15 एक दिवस किती
15
किती लावलेला होता?
1.5 बिघा होता.
इनका टमाटर 800 बिक रहा है, फिर भी किसान दे नहीं रहा है.
1.5 बघा.
ऐसा काम नहीं होने का. व्यापारी कहाँ जाएंगे फिर, बोलो ना.
दोपहर को 800 तक ले रहे थे आप लोग, अभी 651 रुपए मांग रहे हैं, लेके किधर जाने के टमाटर आप बोलो ना.
हाँ,
हाँ, ऐसा क्या हो गया एक घंटे में?
650 में मांग रहे हैं, ले जाओ गाड़ी.
एक
बाकी किती लावलेली तांबटी?
दीड बीघ आहे ना.
खर्च किती आला टोटल?
खर्च 40 एक हजार रुपये आला.
वसूल झाला का तेवढा?
हा.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन प्लॉट काही नाही.
चालतंय. उन्हाळी प्लॉट राहता का नाही?
उन्हाळी नाही लावते येणार.
पावसामध्येच.
पावसाळी प्लॉट.
चालतंय. कोणत्या गाव म्हटले?
बोकड जरा.
निफाड तालुका, बोकडदरा गाव.
फड तालुका. बाकी बाग वगैरे आहे का आता? काय भाजीपाला काय राहतो?
द्राक्ष बाग.
भाजीपाला फ्लावर आहे, टमाटा आहे, कोथिंबीर राहते.
हा बस. कोथंबीरचा पैसा झाला असेल.
हा,
चालतंय, चला.
जेवढा झाला तेवढा टोमॅटोच घातला होता.
<laughs> ते शेतकऱ्याचं असंच राहतं, एक पिकाचं काढायचं आणि दुसऱ्या घालायचं.
हा.
चालतंय.
आमचा.
काय भाव मागता आज?
आज सकाळीच मागत होतो मी, 3 वाजेला आलो होतो.
हां हां
तो सकाळी 850 900 रुपयेपर्यंत मागत होते.
आत्ता डाऊन झालाय का
तर आता डाऊन का झालं? हे भाव ऐकले लोकांनी, आजूबाजू साईड साईडचे माणसं सगळे इकडे पिंपळगाव मंडीला आले, डायरेक्ट 200 रुपये मंडी डाऊन झाली.
अचानक? अचानक ते माल पण जास्त आहे आता, कारण 6:30ला
नाही, माल नाही जास्त, आजूबाजूचे माल आले, माल काहीच नाही.
मार्केट वाढल्यामुळं.
मार्केट वाढल्यामुळे आजूबाजूचे खूप माल आले, डायरेक्ट 200 रुपये मंडी डाऊन झाली.
आता
900 माझा एक 700 रुपये मागू राहिला आता.
आता 700 रुपये मागताय का?
हो,
तुमच्यावाले नाही?
हे माझे माल आहे, मी शेतकरी आहे.
चालतंय. किती राहिले अजून प्लॉट? किती चालेल
आता माझा प्लॉट कमीत कमी 3 दिवस म्हणजे 3 पुढे होतील छोटे छोटे बाकी.
शेवटचे?
हा
माल तरी बारा दिसतोय बा तुमचा अजून पण मोंढ्याचा आहे ना?
हा नाही, माल बरा आहे मोठ्याचा.
बाय, चालतंय. नवीन प्लॉट वगैरे नाही ना?
नवीन प्लॉटला अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. कोणती व्हरायटी म्हटली?
ती आर्यमानची व्हरायटी.
अरे मानाचे ना? चालतंय, चला. काय भाव मागताय भाऊ?
700 रुपये मागू राहिले.
700 रुपये.
हां.
कधी आत्ता आले का?
नाही, मला येऊन एक तास झालाय.
एक तास झाला.
हां.
चालतंय. मार्केट पडले का आता थोडं
मार्केट थोडंसं आहे ना, पडलंच आहे.
गाड्या वाढल्यामुळं?
आवक भरपूर होती, आता गेली आहे, आता पुन्हा थोडी कमी आवक झाली.
नाही, पण संध्याकाळी 6:30 नंतर जास्त आवक नाही, एकच लाईन राहते. पण आज जरा दोन तीन लाईन आहे आज.
हां, पण आज जास्त आहे. आज काय झालं, लोकांनी ना दिलं नाही अपेक्षेमुळे ना थांबून राहिले लोक.
वाढलं असं वाटलं त्यामुळं ठेवलंय.
हां, असा विषय.
किती कॅरेट आणले आज?
कॅरेट आहे 90.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी आर्यमान.
कसा प्लॉट सध्या?
प्लॉट चांगला आहे, पण फळ कमीच होतं.
ॲव्हरेज नाही देणार बाहेर.
ॲव्हरेज नाही.
कोणते गाव म्हटलं?
नारायण टेंबे.
किती लावलेलं आहेत का तांबाटे?
प्लॉट आहे ना, जो तो 6 बिघे प्लॉट आहे.
6 बिघे.
फक्त म्हणजे 8 फुटावर गल्ली आहे ट्रॅक्टर, त्याच्यामुळे थोडंसं ॲव्हरेज कमी.
हां, म्हणजे बागाच्या ह्याच्यात लावलं आहे का?
हा हा
बाग तोडून.
हा.
बाकी खर्च किती आला मग पूर्ण याला?
खर्च भरपूर आहे त्याला, काय खर्च असा अंदाज आहे नाही, भरपूर खर्च आहे.
पण भरपूर झाला आहे. वसूल होईल का असं रेट राहिला तो?
नाही, वसूल होईल. कसं आहे, ॲव्हरेज कमी आहे, पण थोडं मार्केट बरं असल्यामुळं थोडंसं बरं आहे.
500 प्लस असतं तर मग वसूल होऊ शकतो थोडं.
हा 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 हा. त्यात काल आहे ना, काल थोडी चांगली तेजी धरली होती, पण आज पुन्हा आहे ना मागून थोडं नाराज केलंय.
3 वाजता बरं होतं मार्केट आज, पण आत्ता संध्याकाळी डाऊन केलं त्यांनी.
बरं होतं, बरोबर. हा हा.
चालतंय.
काय भाव चालू आहे पाच? किती?
700 रुपये.
700 रुपये. कोणती व्हरायटी? आर्यमान. प्लॉट किती दिवसात झाला तुमचा?
बोललो तर मी.
लॉट
आपली मुलाखत घेतली दवा.
हो, आलं बरोबर.
किती झाले?
व्यापारी पाठी मागे पळतील.
26 जूनची लागवड आहे.
26 जून. किती लावलेला आहे प्लॉट?
हा 1.5 एकर आहे. 1.5 एकरला कमी थोडा.
कंडिशन कशी सध्या प्लॉटची?
ठीक आहे, बरी आहे, एवढी खास नाही जशी पाहिजे तशी.
म्हणजे पाला वगैरे काही आहे प्रॉब्लेम?
पाला पण निम्मा गेलाय, 50% गेलाय, 50% आहे अजून.
खर्च किती आला दीड बी गेला टोटल?
खर्च दीड गेला, 1.5 एकरला 1.5 लाख रुपये.
1.5 एकरला
हो, 1.5 1.75 लाख रुपये.
असं भाव राहिले वसूल होईल ना?
नाही, ॲव्हरेज नाही, माल नाही निघत आहे.
किती निघाल तरी अंदाजे?
काही 1.5 एकरमध्ये साधारण 700-800 कॅरेट निघाले.
फक्त 1.5 एकरला 2000 कॅरेट निघायचं तिथं.
हो, जिथं 2-2,500 कॅरेट निघायचे तिथं 700-800 कॅरेट फक्त.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन आहे, टाईम आहे अजून त्याला, पण तो पण एवढा खास जमत नाही.
कोणता लावलाय? कोणता लावलाय?
अरे माने तो
आर्यमानच लावलाय का? कोणतं गाव म्हटले?
मोडी.
ऑडी दिंडोरी.
हो,
नवीन प्लॉट किती टक्के असतील आपल्या इकडे तिकडं?
नवीन प्लॉट कमी आहे तसे.
तरी 10-20%.
हो, 25% असतील, पण मग त्याला हे नाही, माल नाही जसं पाहिजे तसं.
ॲव्हरेजच नाही.
सेटिंग नाही झाली त्याची.
पावसामुळे जाम करून टाकलं.
पावसामुळे.
चालतंय. किती कॅरेट आणले आज?
ही आहे 115 कॅरेट आहे.
115. चालतंय. काय भाव मागताय आज?
650 700.
650 700. कोणती व्हरायटी?
व्हरायटी अनिशा.
कोणती?
अनिशा.
अनिशा. परत
20 48.
किती? 3 वक्कल आहे का?
3.
अनिशाचा प्लॉट कसा आहे सध्या?
प्लॉट बरा आहे अजून, पण मग पत्ती थोडीच खराब झाली खालून आता.
ॲव्हरेज कसं आहे तिला? ॲव्हरेज कसं आहे?
ॲव्हरेज थोडंच कमीच आहे.
किती लावलेलं आहे?
1 एकर आहे.
1 एकर. किती कुठे झाले आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत सातवा पुढा आहे.
27, 17, सातवा.
सातवा.
चालतंय. अजून किती होतील काय अंदाज?
अजून लय तर लय 6-7 पुढे होतील.
किती लावलेली ती अनिशाचा प्लॉट?
1 एकर आहे ना.
1 एकर. खर्च किती आला
खर्च भरपूर आला 1 एकरला.
तरी?
तरी आत्तापर्यंत जरी म्हणलं तरी 1.5 लाख रुपये खर्च झाला.
1.5 लाख. आर्यमानपेक्षा जास्त खर्च आला एक त्याला.
ते मध्ये मध्ये पावसाने ते चालू होतं ना, त्याच्यामुळे मग थोडा जास्त खर्च आला, नाही तर प्लॉट वाचला नसता असं.
हां, कंटिन्यू पावसात. कोण? हां, कोणतं गाव म्हटले?
मॉडी.
मोडी. चालतंय. कशी व्हरायटीचं कसं आहे? रोगाला जास्त बळी पडतं कसं आहे म्हणजे?
नाही, काही नाही एवढं.
आर्यमान सारखंच आहे. फळ सेम आहे का कसं आहे मग? थोडंफार
सेम आहे, काय अडचण नाही.
गोल आहे का? चालतंय. कडक वगैरे टिकतं का जास्त ते?
ही आर्यमान आहे ना.
हा, सेम दिसतंय पण टिकतं का जास्त आहे?
हा, पिकतं ना.
कडकच माल दिसतोय तसा. चालतंय. आज किती आणले मग कॅरेट?
आज सगळे 154 कॅरेट आहे.
154. चालतंय.
काय भाव चालू आहे आज?
आज काय लोक शेतकऱ्यांनी सांगितलंय 900 रुपये जायले, आता धरले लावून 900 रुपये, 900 रुपये लावून धरले.
डायरेक्ट. हा,
आता या परी विचारीन 900 ना करायचं काय आता?
<laughs> आता काय चालू आहे? आता काय मागताय?
आता मागते 700, 600, 650.
डायरेक्ट अरे पडीचं रूप घेतलं.
तर 900 रुपयानं माल पहिल्यांदा खाली केले ना, आता काय घ्यायला घ्यायला काय झालं आता?
हा ना, अचानक जास्त आवक झाली असं वाटतंय.
कसली आवक आली? दोन वेळा दोन लाईनी चालू आहे फक्त सहा दुपार बसून.
6:30 नंतर एकच लाईन राहते, आज जरा डबल टिबल.
आता आज तर 6 वाजून गेले असतील आता.
6:30 वाजून गेले.
आज आज दोन लाईनी लावून धरल्यामुळे गडबड झाली ना ती शेतकऱ्याची अपेक्षा.
शेतकऱ्यांची अपेक्षा वाढली,
आता पहिले तर लोकांनी सांगून ठेवलं 900 रुपये जाळी गेली, काय करणार शेतकरी? गोल्टीचा तोच भाव मागायला आल्यावर काय करायचं मग?
काही डिमांड करायला लागले.
बरोबर आहे की नाही?
किती कॅरेट आणले आज?
आज आहे ना 70-80,
70-80. चालेल. किती दिवस चालेल अजून आपलं प्लॉट?
अजून चालेल महिनाभर.
महिनाभर. आता चालू झालाय का? चालतंय, चला भेटू. 900 रुपये बरं होईल.
हा भेटले तर बरं आहे.
<laughs>
गाडी माझी व्हिडिओ त्यांचा दूर आहे.
तुमचं घेऊ ना. कोणत्या गावचे म्हटले?
आम्ही चांदवडचे.
चांदवड. कॅरेटला भाडं काय तिथून एक कॅरेटला?
45 रुपये.
नाही, एक कॅरेटला, एक कॅरेटला
लांब येताना चांदवड पासून बरंच पुढे.
45 रुपये एक कॅरेटला भाडं. अवघड आहे.
25 रुपये सांगा ना.
खोडायचे वेगळे ते काय त्यांना माहिती आहे ना, दररोजच आहे त्यांचं काय.
नाही नाही, प्रत्येक गावाचं वेगळं अंतर राहतं ना.
ते करता प्रयत्न त्यांच्याकडून जेवढा झाला तेवढा, पण त्यांच्या हातात काय.
खोडायचे तर घेतेच 20 रुपये, पण ते लांब अंतरमुळं. किती?
खोडायचे 25 रुपये.
25 रुपये तुमच्या इकडं. चालतंय, चला. काय भाव मागताय मित्र आज?
आज 650.
650.
हा, आता डाऊन झालं, पहिलं चांगलं होतं, 750पर्यंत होतं.
मार्केट डाऊन झालं का थोडं? 300 काय 3 वाजता किती होतं?
3 वाजता होता ना 700 750.
अचानक डाऊन केलं का थोडं?
हा, अचानक डाऊन झालं.
बाकी व्हरायटी कोणती?
आपली व्हरायटी 2048.
2048. किती दिवस झाले प्लॉट चालू होऊन?
प्लॉट चालू होऊन महिना झाला, एक महिना.
महिना.
हा,
अजून किती दिवस चालू?
अजून महिनाभर.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगली.
म्हणजे पावसाने काही इफेक्ट वगैरे?
पावसाने पाला खराब झाला ना नॉर्मल.
किती लावलेली?
1 एकर.
ॲव्हरेज किती देईल तरी?
ॲव्हरेज कमीच आहे दरवर्षीपेक्षा, या वर्षी कमीच ॲव्हरेज. 150 जाळी निघाली तिला 50-50च निघू राहिली.
निम्म्याचा फरक आहे.
हा, निम्म्याच फरक आहे.
खर्च किती झाला एक एकरला?
खर्च 1 एकरला झाला ना 1.25 लाख.
1.25 लाख रुपये.
हा,
वसूल होईल का पण आता?
असे भाव राहिले तर होईल वसूल.
ॲव्हरेज जरी कमी निघाला तर भाव पाहिजे भाऊ.
भाव पाहिजे.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काही?
नाही, नवीन प्लॉट नाही लावलाय.
कोणतं गाव म्हटलं?
चांदवड.
चांदवड. गाडी घरची का भाड्याची?
घरची गाडी.
चालतं. असं किती भाडं घ्या चांदवडवरून?
25 रुपये.
25 रुपये कॅरेट. चालतंय चालतंय. उन्हाळी प्लॉट राहताय का नाही तुमच्यावाले?
राहते ना. हा, या वर्षी नव्हता, पाणीच नव्हतं, पाणी प्यायला नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे नाही लावलं.
यावर्षी होता का? त्याच्यामुळं नाही लावला. चालतंय. कोणतं गाव म्हटलं चांदवडमध्ये?
पातर शंभी.
कोणतं?
पातर शंभी.
पात्तर शंभी.
हा,
खतरनाक नाव आहे गावाचं.
हा.
चालतंय.
काय भाव मागता पाच?
मागे त्या 781 पर्यंत.
700?
781.
781. कोणती व्हरायटी?
अरे मग.
आर्यमान. प्लॉटची कंडिशन कशी सध्या तुमच्या?
प्लॉटची कंडिशन सध्या थोडीशी बॅडच आहे.
जाम झाले का?
हा, जाम झाला.
किती दिवस झाले चालू होऊन प्लॉट?
चालू होऊन तरी 15 दिवस झाले.
आत्ता चालू झालेलं आहे?
हो, आता चालू झालं.
चालतंय. किती लावलेलं आहे?
1 एकर, 1.5 एकर लावलेला आहे.
1.5 एकरला खर्च किती आला टोटल?
1.5 एकरला खर्च कम से कम 1.5 1.75 लाख रुपये.
1.5 1.75 लाख वसूल होईल का?
काही शाश्वती नाही.
मार्केट राहिलं तर होऊ शकतं.
मार्केट असं जर राहिलं तर होऊ शकतं, कारण पहिले मागत होते 800 900, आता मागत आहे 600, 700, 650.
चाल. हां हां, त्याच्यामुळं मार्केटचं काय फिक्स नाही हो.
हा, नाही, मार्केटचं काय.
मार्केट 150 रुपये टूट गया भैया, सीधी सट बात है, ऐसा बोल दो.
चालतंय. कोणत्या गावचे म्हटले?
आम्ही लोणवाडीचे.
150 रुपये तुटेल नाही बरं का, 150 तुटेल नाही माल, थोडं टाइम झाला म्हणून आहे, तुटेल नाही माल.
लोणवाडी इडलेचे का? चालतंय.
बोल बोल बोल. तो टूट गया नहीं ऐसा.
नहीं नहीं, नहीं, कौन से गाड़ी जा रही तुम्हारे गाड़ी पे?
बोला तुम्ही, हो बोला, हो बोला शेतकरी, हो शेतकरी बोला ना, हो शेतकरी बोला तुम्ही,
कौन से गाड़ी जा रही?
भाव बोला त्यांना, मावाला घ्या त्यात.
शेतकरी बोला तुम्ही,
बोलो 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 आप
बोला ना भाव, बोला ना तुम्ही.
हा बोला तुम्ही, बोला शेतकरी
बोलो बोलो
आता तुम्ही 800 900 1000 रुपये केला म्हणून इकडे गाड्या वाढल्या ना हो.
बोला तुम्ही, बोला
दुसऱ्या मार्केटला गेल्या ना गाड्या, बरोबर आहे.
मग शेतकरी बोला तुम्ही.
हा
बोलो बोलो भाव बोलो, भाव बोलो भैया,
अभी क्या ले रहे हो तुम?
लगा ना तुम 900 950 लगा ना तुम.
कितना?
हो माल दाखवा, माल दाखवा.
बोलो बोलो भैया, भाव बोलो.
एकच वक्तले
भाव
बोला ना तुम, बोला ना.
650 रुपया. नहीं ना, 650.
बढ़ाओ कुछ, बढ़ाओ ज़्यादा.
नहीं बढ़ेगा नहीं भैया, 600 से 650 लोकल है अब.
लोकल नाही हो, माल एक क्वालिटी माल है वो.
अरे हम लोकल वाले हैं नहीं, ऐसा है बात, बरोबर है कि नहीं?
माल अच्छे माल है ना वो.
3 बजे तो 800 रुपये था ना?
लोकल माल एक्सपोर्ट माल एक ही खाले, एक ही खाले.
3 बजे 800 रुपये था ना?
750.
750.
हो.
तर मित्रांनो, संध्याकाळचं असं मार्केट आहे, 700पर्यंत आहे. जरा थोडं कमी झालं आहे दुपारच्या मानाने, कारण बाहेरच्या मार्केटच्या गाड्या जास्त आल्या असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, त्यामुळं थोडं डाऊन झालेलं आहे, पण काही हरकत नाही. ते पण शेतकरीचे आणि आपण पण शेतकरीच, त्यामुळं कुठून पण गाड्या आल्या तरी सगळ्यांचं माल जाणं महत्त्वाचं आहे. तर आज संध्याकाळी 6:30 म्हणजे 7 वाजले तरी दोन लाईनी कंटिन्यू आहे. तर असं मार्केट आहे, वाढत आहे मार्केट, बरं आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू परत नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.